नगराध्यक्षपदासाठी राजेंद्र लोणारी यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती बघायला मिळते, काय समीकरण?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जे आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण एकत्रितरित्या काम करतो, तसंच या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन्ही पक्ष जे आहे त्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहेत राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहे. अशा पद्धतीची हे युती झाली.
तो महायुतीतल्या घटक पक्षाला शिवसेना शिंदे गटाने उमेदवार दिला आहे, सोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाची मदत घेतली आहे, काय?
असं आहे की ह्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत, त्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं झालेली आहेत. काही ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप आहे, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आहे. असे वेगवेगळे समीकरणं वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहेत. पण येवल्यामध्ये जे आहे हे भाजप आणि राष्ट्रवादी असं हे समीकरण झाले.
भाऊ, सीटांची जुळवाजुळव करताना जे वाटप सीट देण्यात आलं, बरीच दमछाक झाली तुमची.
नाही,
भाजपचे काही नाराज आहेत असं बोललं जातं.
हे बघा, ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बोलायचं आहे की त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही. तर काही जणांना कमी सीट मिळणार, काही जणांना जास्त मिळणार, काही आमचे नाराज होणार, काही त्यांचे नाराज होणार. परंतु एकदा फॉर्म भरल्यानंतर सगळे माघारी वगैरे सगळे झाल्याच्या नंतर सर्व बीजेपीचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, सर्वजण जे आहे एकत्रितरित्या जे आहे ह्या निवडणुकीला सामोरं जातात.
जे राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा सगळीकडे जो प्रयत्न राहिला महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थेत, जास्तीत जास्त आपल्या महायुतीमध्ये पक्ष कसे सामावून घेता येतील. 500 ठिकाणी निवडणूक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थानिक गणितं प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असतात. आज आपण Yeola नगरपालिकेच्या निमित्तानं आपल्या इथले जे गिरीशजी महाजन आपले पार्टीचे आमचे पालक आहेत, या क्षेत्राचे जे निवडणूक प्रभारी म्हणून जे आहेत जिल्ह्याचे, ते आमचे डॉक्टर राहुल आहेर आहेत, आमदार साहेब, आपल्या माजी मंत्री भारती पवार याच्यासोबत आहेत, त्यांच्या मदतीला आम्ही आहोत. परंतु Yeola नगरपालिकेमध्ये जसं प्रदेशाच्या रचनेतून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि नामदार भुजबळ साहेब यांच्या संवादातून जे काही या ठिकाणी युती या ठिकाणी संपन्न झालेली, आम्ही येवल्याची विकासाकरता आम्ही या निवडणुकीमध्ये सोबत आहोत.
उमेदवार जरी राष्ट्रवादीचा असला तर भाजपची किती ताकद आपण म्हणजे कशा पद्धतीने ताकद या उमेदवाराच्या मागे?
असं आहे, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि सतत चालणार आहे. गेल्या 50 वर्षापासूनचा पक्ष आहे आणि येवल्यातलं भाजपचं काय स्थान आहे हे मी तर बाहेरून आज आलो, आपल्या सगळ्यांना जास्त माहिती आहे. जनसंघाच्या काळामध्ये पण ही नगरपालिका भाजपकडे होती, त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही नवीन नवीन बदल होत गेले, आता जी राजकीय स्थिती आहे, आता आम्ही महायुती म्हणून राज्यामध्ये आहोत. त्याच्या महायुतीतल्या घटक पक्षांना विचारात घेऊन जास्तीत जास्त कसं न्याय देता येईल तो प्रयत्न आपण केला.
आता लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे, त्याबाबत असं समीकरण पुढे बघायला मिळू शकतं?
Yeola नगर परिषद निकाल आला की त्याच्यावरती बोलू.
Thank you. जागा.